8. आणि कोण होतोय गट क्रमांक 8 मध्ये गट विजेता? भव्य दिव्य असं या ठिकाणी बाळुमामा केसरी मैदानातील गट क्रमांक 8 सुटला आणि 8 मध्ये परत एकदा 2 गाड्या, त्यातला एक बाद झाला आणि एकच गाडी या ठिकाणी सरळ पोहोचली. अतिशय सुंदर आणि सनी ड्रायव्हर उरुळीकरांचं निर्वाद वर्चस्व. गट क्रमांक 8चा निकाल, निकाल आणि निकाल. 8चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून पाहिली गाडी शिवशंभो प्रसन्न, भेकराय माता प्रसन्न, अमित शेठ ढोरे, आयोजक उमेश ढरपळे फुरसुंगी या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या सनी ड्रायव्हर उरुळीकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली. सोहम जगदीश बापू शिंदे, बापूसाहेब आंबेकर वडकी पुणे यांच्या ठिकाणी सोन्यापाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. वळवा चला गट क्रमांक या मैदानातील 9 लावून घ्यायचा आहे.